नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण सध्या पन्हाळ गडावर आहोत आणि कारणही तसंच आहे. आपले मित्र प्रेम धांडे यांनी शिवरत्न शिवा काशीद हे पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाचं प्रकाशन करण्याकरता आपल्याला शिवरत्न शिवा काशीद यांच्या समाधीस्थळी जायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Panhal gadh पाहता पाहता आपल्याला पन्हाळगडाच्या इतिहासाची सुद्धा काही माहिती जाणून घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो, या सरांनी इतकी सुंदर माहिती दिली गडाविषयी, बारकाईने सगळ्या बाबतीतली माहिती पुरवली. ती माहिती आपल्याला एका वेगळ्या व्हिडिओमधून पण जाणून घ्यायची आहे, पण सध्या आपल्याला प्रेम धांडे यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत. आता प्रेम धांडे यांच्याकडून जाणून घेऊ आपण Chatrapati शिवाजी महाराजांना शिवरत्न शिवा काशीद यांनी कशा प्रकारे मदत केली.
कुसाडी बुरुजाच्या डाव्या बाजूला तिकडे जेऊर गाव आहे. त्या जेऊर गावाजवळ सिद्धी मसूदची छावणी होती आणि त्याच्या छावणीच्या आजूबाजूला तिथं त्याचे गस्तकरी घोड्यावरती गस्त घालायचे आणि शिवाजी महाराजांना ते गस्तकऱ्यांना चुकवून मसाई पठारावरती जायचं होतं. ते ते साध्य करण्यासाठी शिवाजी राजांनी शिवा काशीद यांच्यावरती कामगिरी सोपवली की त्यांनी अं, दौलती बुरुजापासून खाली उतरून अं, त्यांच्या मसूदच्या छावणीजवळून अं, पुढे जायचं, म्हणजे जेणेकरून अं, सिद्धी मसूदला वाटेल की शिवाजी महाराज गडावरून पळून चाललेत आणि तो इकडची गस्त काढून अं, शिव इकडची गस्त काढून अं, शिवा काशीदला पकडायला जाईल आणि इकडचा राजांचा मार्ग मोकळा होईल आणि राजे या मार्गाने मसाई पठारावरती निघून जाऊ शकतील.
त्यामुळे आता दिसत नाहीये तो भाग.
तुमच्याकडे आलं ना कोण, सर तुम्ही सिरियल मध्ये काम करता का, तुम्ही म्हणायचं हा हे माझे बाउन्सर आहेत, लगेच असं करायचं.
हे हे दोन मावसर म्हणायचे.
हे मेन आहेत म्हणायचं असं, हे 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 मेन आहेत हं. काय मग मी नंतर आहे असं म्हणा तुम्ही.
हा हा.
आमच्या पण चार फोटो.
अशा ऐतिहासिक ठिकाणी आल्यावर खरंच मन भरून येतं. Chatrapati शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलं त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. खरंच मित्रांनो, Chatrapati shivaji maharaj जर नसते तर आज इतिहास काही वेगळाच असता. आणि अशा Chatrapati शिवाजी महाराजांच्या कहाण्या, त्यांच्या त्या जीवनात घडलेले काही प्रसंग आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर असे ऐतिहासिक पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि खूप रमणीय पण आहेत ही सगळी पुस्तके. त्यामुळे प्रेम धांडे यांचा नंबर मी पुढे देतो. तुम्ही शिवरत्न शिवा काशीद यांच्या पुस्तकाबरोबरच शिवनेत्र Bahirji naik यांचे पुस्तकसुद्धा ऑर्डर करा. मित्रांनो, शेरलॉक होम्सचे पुस्तकं तर आपण सगळेच वाचतो, पण Chatrapati शिवाजी महाराजांच्या काळातले खरे शेरलॉक होम्स, खरे डिटेक्टिव्ह म्हणजेच शिवनेत्र Bahirji naik, इतके महान व्यक्तिमत्व आपल्या इतिहासात आहेत. मित्रांनो, त्यांच्या कथा आपण नक्की जाणून घेतल्या पाहिजे, नाहीतर आपलं जीवन व्यर्थ आहे.
घोडे इकडनंच जायचे किल्ल्यावरती.
हा ओरिजिनल रस्ता आहे.
हा ओरिजिनल रस्ता आहे. हा थेट अं, चार दरवाजावरती जातो.
अच्छा, आणि वरती जो घाट आहे तो
घाट तर नाहीये तो, नंतर इंग्रजांच्या काळात बांधला गेलेला रस्ता आहे तो.
अच्छा. गडावर जाण्याचा हा जुना रस्ता आहे. या ठिकाणाहून खाली पायऱ्या जातात आणि त्यानंतर इथे आपल्याला शिवरत्न Shiva kashid यांच्या समाधी स्थळाचं दर्शन घडतं.
समाधीचं काम मस्त केलंय सर पण. हा?
अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वनराईंनी नटलेलं असं हे ठिकाण आहे मित्रांनो. आणि इथे आम्ही आलो सुद्धा ऐन पावसाळ्यात, म्हणजे अगदी योग्य वेळी या ठिकाणी निसर्गाने हिरवा शालू पांघरलेला आहे आणि आसपासचा परिसर अतिशय सुंदर दिसतो. या ठिकाणी जंगलामध्ये आपल्याला Chatrapati shivaji महाराजांचे काही मावळे पण दिसतात. मित्रांनो, इथे आल्यावर खरंच आपल्याला असं वाटतं Chatrapati shivaji महाराजांच्या इतिहासाचे आपण साक्षीदार आहोत.
शिवरत्न Shiva kashid या पुस्तकाचा. तर अं, तो दुतोंडी बुरुज नाही का की अं, की नाही का इथं या ठिकाणी अं, काय म्हणतात शिवाजी महाराजांचं आणि शिवा काशिदांचं काय बोलणं झालं असावं, कशा पद्धतीने बोलणं झालं असावं. आपण जो सीन घेतलाय त्याच्यावर असा त्यांनी एका छातीवर असा हात ठेवलाय आणि खांद्यावर हात ठेवला नाही का, तर त्या खांद्यावर हात ठेवलेला ते काय भावना व्यक्त झाल्या असतील जे आपण पुस्तकात लिहिलेलं आहे त्याची दोन वाक्य त्याच्यामध्ये आपण घ्यावी असं मला वाटतं.
ठीक आहे. अ, नमस्कार, अ, मी ईश्वर आगम. अ, आज आपण या पन्हाळा या गडावर अ, शिवरत्न Shiva kashid यांच्या समाधी स्थळापाशी आज आपण आलेलो आहोत. अ, आज प्रेम धांडे अ, लिखित शिवरत्न Shiva kashid या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आज आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्तानं आज आपण भेटत आहोत. धन्यवाद.
आणि अशा प्रकारे Chatrapati shivaji महाराजांच्या खजान्यातील खरे रत्न शिवरत्न Shiva kashid यांच्या जीवनचरित्रावर आधारित पुस्तकाचं प्रकाशन आम्ही त्यांच्याच समाधी स्थळासमोर केलेलं आहे. मित्रांनो, हे पुस्तक खरंच खूप वाचण्यासारखं आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि त्याचबरोबर शिवनेत्र Bahirji naik यांचे सगळे खंडसुद्धा मागवून घ्या. खूपच रमणीय आणि चित्तथरारक अशा त्या कथा आहेत ज्या खरोखर आपल्या इतिहासात होऊन गेल्या. मित्रांनो, नक्की ऑर्डर करा. आता आपण इथल्या स्थानिक गाईडकडून थोडीफार माहिती जाणून घेऊया.
तेरा एप्रिल सतराशे एकतीस मध्ये दोन भाग झाले. त्याचा त्याला म्हणतात वारणेचा तह. वारणेपासून पलीकडे Chatrapati संभाजीराजे आणि वारणेपासून आपण ज्या राज्यामध्ये आहोत हे करवीर राज्य म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांची गादी ती कोल्हापूर. छोटी पाती आणि ती मोठी पाती. दख्खन लष्करी सर्वात मोठी ताकद पन्हाला. म्हणून शिवछत्रपतींना सर्वात मोठी जी ताकद मिळाली सोळाशे छप्पन मध्ये तो रायरीचा किल्ला, याने राजधानी रायगड. रायगडानंतर जावळी आली. जावळीमध्ये जाण्याची कुठल्याही मराठ्याची ताकद नव्हती, पण आपला सिंह घुसला Chatrapati shivaji maharaj. की चंद्रराव मोऱ्यांच्या जावळीमध्ये जाणं एवढं सोपं नाही, पण Chatrapati shivaji महाराजांनी तिथून त्याला पळवलं आणि त्यामुळं जावळी आली. प्रतापगडाला साठ किलोमीटर अंतर आहे, म्हणजे आपली सर्वात आदिशीची मोठी ताकद तुम्ही संपवली. आणि नंतर मग जो नको होता तो त्या विजापूरच्या दरबारामध्ये तो कुणालाही नको होता, शहाजी राजांना नको होता, बऱ्याचशाच लोकांना, रंदुला खानला नको होता, रुस्तम जमालला नको होता हा अफजल खान. का तर त्यांनी शिवाजी महाराजांचा मोठा भाऊ संपवलेला, त्यामध्ये त्याला सामील होता बाजी घोरपडा. म्हणून बघा, गिदड की मौत आती है तो जंगल की ओर भागता है, तसं शिवाजी महाराजांच्या वरती पाठवला अफजल खानला आणि दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मध्ये आमच्या Chatrapati महाराज साहेबांनी त्याला संपवला आणि संकटातून सगळी रयत मुक्त झाली. या.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.